लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जयंतने आजीच्या रूममध्ये सुद्धा कॅमेरा लावलेला असतो, कारण की तो म्हणतो की आता मी जानूला तर गमावलंच आहे, पण मला या घरातली माणसं गमवायची नाही आहेत, नाहीतर मी खूप एकटा पडेल आणि मी एकट्याने माझं आयुष्य कसं काढलेलं आहे ते माझं मला माहिती आहे. त्याच्यामुळे तू जर शुद्धीवर आलीस तर तू काय बोलशील आणि कुणाला बोलशील हे ऐकण्यासाठी मला हा कॅमेरा इथे लावावा लागत आहे. म्हणजे जयंतचा अजून कारस्थानी स्वभाव काहीही कमी झालेला नाही आहे. त्याच्यानंतर जयंत स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करतो, तेवढ्यात श्रीनिवास जयंतला वाचवतो. त्यानंतर जयंत सगळ्यांसमोर म्हणतो की मी काय काय केलं आहे ते तुम्हाला अजून काहीही माहिती नाही. आणि हे ऐकल्यावर मात्र हरीश आणि संतोष एकमेकांकडे बघतो. संतोषने हरीशला जयंतचे कारस्थान सांगितलेलं असतं, त्याच्यामुळे दोघं आता जयंतवर लक्ष ठेवूनच असतात. इकडे आता जान्हवी विश्वाच्या घरी चांगली रुळलेली असते. तिने आता सईशी फ्रेंडशिप केलेली असते. त्यानंतर आता तिने विश्वाच्या आजोबांना जेवण भरून विश्वाच्या आईचं खूप मोठं काम हलकं केलेलं असतं. इकडे सिद्धू आणि भावनाने संपतरावांना व्यंकीला पोलीस स्टेशनमध्ये टाकण्यामागे तुमचाच हात आहे असा आरोप केलेला असतो. सिद्धू म्हणतो की तुम्ही स्वतःचा गुन्हा कबूल करा आणि व्यंकीला तुम्हीच आत टाकला आहे हे मला सांगा. त्यानंतर संपतरावांना हे सगळं सहन न झाल्यामुळे संपतराव आता घर सोडून निघून गेलेले असतात. इकडे आता जयंतची अवस्था बघून लक्ष्मीला आणि श्रीनिवासला त्याची खूप दया येत असते. त्यानंतर लक्ष्मी जयंतला धीर देते आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवून म्हणते की जयंतराव, तुम्ही माझे जावई नाही आहात, तर आजपासून तुम्ही माझा मुलगाच आहात. आणि हे ऐकल्यावर मात्र जयंतला खूप धीर आलेला असतो, कारण की त्याला जान्हवी जान्हवीच्या घरातली ही माणसं अजिबात गमवायची नाही. जयंतच्या कट कारस्थानामध्ये पुन्हा एकदा दळवी कुटुंब, लक्ष्मी आणि श्रीनिवास अडकलेले आहेत. काय लक्ष्मी आणि श्रीनिवासला जयंतचं हे काळा कारनामा कधी समजणार हे बघणं खूप रंजक ठरेल.